दाभाडा नगरीत संत महादेव बाबांचा भव्य पालखी सोहळा संपन्न. खंजिरी वारकरी भजन दिंड्या व महिला मंडळींच्या सहभागाने गाव रंगले भक्तिरसात. गावातील ग्रामदैवत संत महादेव बाबा पुण्यतिथी उत्सव यंदा देखील मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करण्यात आला. काल दिनांक बावीस सप्टेंबर रोजी तीर्थस्थापना सोहळा पार पडला, तर आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी दुपारी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो भाविकांनी भक्तिभावाने सहभाग घेतला. मंदिर परिसर फुलांनी सजवण्यात आला असून संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळत आहे. भव्य पालखी सोहळा. सायंकाळी सहा वाजल्यानंतर उत्सवाचा शिखर क्षण अनुभवायला मिळाला. ढोल ताशांचा गजर, भगव्या पताका, जयघोष, फटाक्यांची आतिषबाजी अशा उत्साही वातावरणात संत महादेव बाबांची पालखी गावातून मिरवणूक स्वरूपात काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत हजारो भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. या सोहळ्यात कीर्तनकार रविभाऊ चौधरी, शिवराज गजानन भाऊ भेंडे, दिलीपभाऊ उभाळ, रमेश रावजी ठाकरे, श्रीकिसनजी भेंडे, मंदिर अध्यक्ष मधुकरराव ढोले, सरपंच मुकुंदराव माहुरे, राजूभाऊ भेंडे, गुरुजी मुंद्रे सर, सरमादेवराव हलकारे, मनोज कचवे, नंदुभाऊ कोकाटे, राजू वसू, गजानन तायवाडे, संपूर्ण गावकरी मंडळी उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा आणली. भजन मंडळांचा उत्स्फूर्त सहभाग. सोहळ्यात गुरुदेव भजन मंडळ, खंजिरी भजन, वारकरी भजन दिंडी तसेच महिला मंडळींचा सहभाग विशेष ठरला. टाळ मृदुंगांच्या तालावर, भक्तिगीतांच्या स्वरात आणि वारकऱ्यांच्या गजरात संपूर्ण दाभाडा गाव भक्तिरसात न्हावून निघाले. उत्सवाच्या या सोहळ्याने संत महादेव बाबा यांच्या भक्तिमय परंपरेचे आणि गावातील ऐक्याचे दर्शन घडवले.